नमस्कार मंडळी, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी Vijay Shelavale, माझ्या Vijay Shelavale shahapurkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. आज आपण नवीन अशी बातमी घेऊन आलेलो आहे की सुरक्षा रक्षक मंडळ बृहन्मुंबई व ठाणे जिल्हा यांनी एक सूचना काढलेली आहे. दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी ही सूचना काढलेली आहे. त्यामध्ये असे नमूद केलेले आहे की सुरक्षा रक्षक मुंबई व ठाणे जिल्हा अंतर्गत सानपाडा ऑफिस व सर्व या अंतर्गत जेवढ्या शाखा आहेत त्या अशा अंतर्गत शाखेतील कार्यरत सुरक्षा रक्षकांना सूचित करण्यात येते की हे जे सुरक्षा रक्षक पात्र आहेत त्या सुरक्षा रक्षकांनी शाखा कार्यालय तसेच मध्यवर्ती कार्यालय सानपाडा व इतर शाखा कार्यालय येथून चामडी बूट व स्वेटर प्राप्त करून घ्यावे. परंतु त्यासाठी महत्त्वाचं अजून एक सूचना आहे की प्रत्येक सुरक्षा रक्षकाने चामडी बूट व स्वेटर घेण्यासाठी येताना प्रत्येक सुरक्षा रक्षकाने चामडी बूट व स्वेटर घेण्यासाठी येताना सोबत स्वतःचे ओळखपत्र नक्की आठवणीत घेऊन यावे. आपला जो I D आहे सुरक्षा रक्षक मंडळाने दिलेला तो I D आठवणीने घेऊन यावे. जर ज्या सुरक्षा रक्षकाने येताना आपला जो I D स्वतःचे ओळखपत्र घेऊन आले नाही तर त्या सुरक्षा रक्षक बांधवाला चामडी बूट व स्वेटर मिळणार नाही, याची सुद्धा आपल्या सुरक्षा बांधवांनी नोंद घ्यायची आहे. तरी अशी सूचना सुरक्षा मंडळ मंडळ मुंबई व ठाणे जिल्हा यांच्या आदेशानुसार देण्यात आलेले आहे.